नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात सकारात्मक आणि शांतता आणण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या घरात देवाचे फोटो योग्य दिशेला लावणे. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांचा फोटो घरात कुठे आणि कसा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला त्याचे पूर्ण लाभ मिळतील. मित्र हो, व्हिडिओच्या एंडमध्ये आम्ही एक पूजेच्या गुपित सांगणार आहोत, तर एंडपर्यंत व्हिडिओ पहा आणि पाहता पाहता सबस्क्राईब आणि लाईक करत जा. फोटो ठेवण्यासाठी योग्य जागा. स्वामींचा फोटो घरात लावताना दिशा खूप महत्त्वाची आहे. योग्य दिशेला ठेवलेला फोटो तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. पहिला, उत्तर दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेला स्वामी समर्थांचा फोटो लावणे खूप शुभ मानले जाते. ही दिशा धन आणि समृद्धीची आहे. या दिशेने फोटो लावल्याने घरात आर्थिक स्थिरता येते आणि पैशाची आवक वाढते. ईशान्य कोन. ईशान्य कोन हा सर्वात पवित्र मानला जातो. येथे देवाचे स्थान असते. या कोपऱ्यात स्वामींचा फोटो लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा संचारते, मन शांत राहते आणि घरात सुख शांती नांदते. पूजाघर. जर तुमच्या घरात पूजाघर असेल तर तिथे स्वामींचा फोटो जरूर ठेवा. हे सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. फोटो अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्ही रोज पूजा करू शकाल आणि त्याचे दर्शन घेऊ शकाल. स्वामींचा फोटो ठेवताना हे टाळा. काही जागा अशा आहेत जिथे स्वामींचा फोटो कधीच ठेवू नये. बेडरूम. बेडरूममध्ये देवाचा फोटो ठेवणे टाळा. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. बाथरूमची भिंत. बाथरूमला लागून असलेल्या भिंतीवर कधीही देवाचा फोटो लावू नये. जिना किंवा खराब जागा. जिन्याच्या खाली किंवा इतर अस्वच्छ ठिकाणी फोटो ठेवू नका. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. फोटो ठेवण्याचे फायदे. स्वामी समर्थांचा फोटो योग्य जागी ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. मानसिक शांतता. रोज स्वामींचा फोटोचे दर्शन घेतल्याने मन शांत राहते आणि तणाव कमी होते. सकारात्मक ऊर्जा. स्वामींच्या कृपेने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि नकारात्मकता दूर होते. आर्थिक प्रगती. योग्य दिशेला ठेवलेला फोटो धन आणि समृद्धीचे मार्ग खुले करतो. सुरक्षिततेची भावना. स्वामींच्या फोटोमुळे घरात सुरक्षित आणि संरक्षित असल्याची भावना निर्माण होते. ज्ञान आणि बुद्धी. स्वामींच्या कृपेने तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी ज्ञान आणि बुद्धी मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही स्वामींचा फोटो योग्य जागी ठेवून त्याचे आशीर्वाद मिळवू शकता. आणि हा एक महत्वाचं की स्वामींचा फोटो जिथे पण ठेवाल त्यासमोर एक दिवा लावणं गरजेचे असतं, कारण की दिवेची जे ज्योत असते ती ज्योत आपण समोर ठेवतो आणि ते एक सजीव असं एक रूप असते. हे करा तुम्ही आणि आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.